शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली 1 कोटी 16 लाख रुपयांची फसवणूक करून 7 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीस शेवगाव पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केले. याबाबत साईनाथ नामदेव भागवत, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव यांच्या फिर्यादीवरून अनिरुद्ध मुकुंद धस, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव याच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात 25 जुलै 2024 रोजी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अनिरुद्ध धस याने एडी नावाने शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीचे शेवगाव येथे कार्यालय सुरू केले होते. तेथे फिर्यादी व साक्षीदारांचा विश्वास संपादन करून 1 कोटी 16 लाख रुपयांची फसवणूक केली होती. तेव्हापासून धस फरार झाला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना खबऱ्यांमार्फत धस हा शेवगाव शहरामध्ये आल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार नागरे यांनी 2 पोलीस पथके तयार करून सापळा लावला. धस हा त्याच्या राहत्या घरी आढळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. Taji Khabare, superfast news, Shevgaon.